छत्रपती संभाजीनगर येथे आज पर्यावरणातील बदल व सध्याची स्थिती आणि आव्हाने या विषयावरील एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद बघायला आपल्याला मिळाला. या कार्यक्रमाला इतर मागासवर्गीय व आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री अतुल सावे यांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळाली. हा कार्यक्रम N1 भागात असलेल्या EVPMच्या महिला महाविद्यालयात आणि कला महाविद्यालयात आयोजित करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पर्यावरणातील बदल व सध्याची स्थिती आणि आव्हाने या विषयावरील राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन माननीय अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पर्यावरणीय असंतुलनामुळे अनेक समस्या उद्भवत आहेत. वाढत्या तापमानाला आळा घालण्यासाठी झाडं लावण्याची गरज आहे. आपल्याला सौरच्या स्वरूपात असलेल्या नैसर्गिक ऊर्जेची जास्तीत जास्त वापर करण्याची गरज आहे, असंही अतुल सावे यांनी सांगितलं. आपण बघतोय, शेतकऱ्यांना स्वच्छ ऊर्जेसाठी सरकार आणखीन 5.5 लाख सौर पंप देणार असल्याचंही मंत्र्यांनी सांगितलं आहे. नेमकं काय घडलं या कार्यक्रमात, कोण कोण उपस्थित होतं आणि काय नेमकं त्यांचं आव्हान आहे, छतावरील सौर पॅनल बसवण्यासाठी अनुदान देण्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. नेमकं या कार्यक्रमात कोण कोण उपस्थित होतं, काय घडलं ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
जी खरं तर हे वस्त्र यांच्या समेत शेला घालून एका कार्यक्रमाला आपण उपस्थित होतात म्हणून मान्यवरांना विनंती.
स्वर हमारा है, संस्कृता श्री पराशक्ति स्वर हमारा है, विश्व है परिवार भारत है, साकार है इसमें, सार है इसमें, हम दिशा है।
आणि पारंपरिक ऊर्जा स्रोत या विभागाचे मंत्री आहात आणि आपल्या करकमलांनी आपण या ठिकाणी
हा उचला त्याला मग कार्यक्रमात म्हणा, क्रांती चौकात आहे डायरेक्ट क्रांती चौकात.
दे बेटा. सगळ्यांनी टाळ्या वाजवून याचं उद्घाटन झालेलं आहे. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे, आणि शिक्षणच आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहे. आपल्याला
शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा।
आणि वृक्ष देऊन सन्मानित करण्यात येत आहे स्वाती मॅडमांच्या हस्ते.
वनिता साबळे यांना विनंती करतो की आपण हा सत्कार करावा. वनिताजी, पुढील सत्कार करण्याकरता डॉक्टर प्रताप कलावंत आपण तयार राहायचंय, कारण आपण सन्मान करणार आहात साईनाथ बनसोडे साहेबांचा. SNDT women's university.
महिला कला महाविद्यालय व व्यायाम अश्वघोष शिक्षण व्यायाम प्रसारक मंडळ संचलित BCA महिला महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आयोजित पर्यावरण समस्या आणि आव्हाने या विषयावर या महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि या मंत्री OBC विकास, दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा मंत्री आणि नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब, मंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या संस्थेचे संचालक श्री पंकजजी भारसाकळे, बीजभाषक डॉक्टर सतीश पाटील, प्राचार्य SB महाविद्यालय छत्रपती, SNDT महिला विद्यापीठाचे मॅनेजमेंट काउन्सिलचे सदस्य आणि माझे सहकारी डॉक्टर साईनाथ बनसोडे, SNDT महिला विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलच्या सदस्या डॉक्टर प्राजल बोगावार मॅडम, की आज पर्यावरण या विषयावर हे राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यामागची जी काही भूमिका आहे ही भूमिका मी तुमच्यासमोर मांडतो आहे. पर्यावरण हा विषय खरं तर जागतिक स्तरावर आज महत्त्वाचा विषय झालेला आहे. आपण बघतोय, कालच इथं मला वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन गेले आणि मला वाटतं सावे साहेब 31,000 कोटी, बरोबर आहे? हां, मी आकडा वाचला तो 31,000 कोटी रुपयाचं पॅकेज मराठवाड्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. ही अभिनंदनीय गोष्ट आहे. मराठवाड्याचं जे काही अतोनात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांची घरं वाहून गेली आहेत, शेती वाहून गेली आहे, त्याचं भरणपोषण करण्यासाठी ही मदत आहे. आणि या सगळ्यांचं बीज मूळ जे आहे ते पर्यावरणीय समस्यामध्ये आहे. पृथ्वीतलावर निसर्ग, पर्यावरण व त्यातील जैविक अजैविक घटकांना उत्क्रांतीच्या नैसर्गिक प्रक्रियेत तयार होण्यास कोट्यावधी वर्षाचा कालावधी लागलेला आहे. या प्रक्रियेमध्ये मानवाची जी काही उत्पत्ती आहे हे तुलनात्मक दृष्ट्या अगदी अलीकडच्या काळातील आहे. बुद्धिमत्तेचे वरदान लाभलेल्या माणसाने स्वतःचे जीवन
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय पारंपरिक अपारंपरिक ऊर्जा मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय अतुल सावे साहेब, आमचे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय सतीश पाटील सर, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य साईनाथ बनसोडे, ह्या ठिकाणी उपस्थित सिनेट आहे. एक दिवसाच्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजक प्राचार्य डॉक्टर दहिफळे, OBC महामंडळाचे मंत्री म्हणून माननीय अतुल सावे साहेबांनी कोणी करू शकलं नाही असं एक मोठं काम आपल्या सर्वांसाठी केलेलं आहे. जेवढे आपले जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये OBC वसतिगृहाची पुनरावृत्ती करून चांगले वसतिगृह निर्माण करण्याचं कार्य OBC मंत्री म्हणून अतुल सावे साहेबांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात महामंडळ किंवा OBC मंत्री म्हणून ते काम करतच आहेत, परंतु रिन्युएबल एनर्जी मंत्री म्हणून देखील त्यांनी सोलारवर चालत आहेत आणि निश्चितच त्याचा आपल्याला पर्यावरणाला फायदा 5व्या क्रमांकावर देशावर आलेला आहे, ज्यामध्ये आपण एनर्जी सेव्ह करत आहोत. निश्चितच येणाऱ्या काळात अतुलजी अजून काही चांगले उपक्रम राबवून महाराष्ट्र आणि देशासाठी आपलं राज्य कसं पुढे जाईल ते आपल्याला सर्वांना त्यांच्या उपक्रमामधून आपल्याला दिसेलच. खरं म्हणजे संस्थामधून आम्हाला साहेबांना बऱ्याच पूर्वी बोलवायचं होतं, पण काही निमित्त मिळत नव्हतं. आमच्या कॉलेजचे अनेक अडचणी असतात, अनेक काही प्रॉब्लेम असतात, तर आमचे सर्व प्रॉब्लेम जे काही येतात आम्ही हक्काने अतुलजींकडे जातो आणि अतुलजी कधीच नाही ना म्हणता आमच्या सर्व प्रॉब्लेमला त्याच्यातून मार्ग काढून आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. त्याबद्दल आमच्या संस्थेच्या वतीने मी अतुलजींचे ह्या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्याला ह्या ठिकाणी सांगू इच्छितो सर की जे काही शासनाच्या दरबारी शासनाला अपेक्षित एक महाविद्यालय म्हणून आम्ही इथं चालवावं, तसं त्या नियमाने आम्ही निश्चितच ह्या ठिकाणी पुढे जात आहोत. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपण वेळात वेळ देऊन आमच्या विनंतीला मान देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाच्या स्मृती सदैव त्यांच्या स्मरणात राहिल्या म्हणून त्यांना खास सन्मान चिन्ह दिलं जाते, ते त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद सर. यानंतर लगेच पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. जी मॅडमांना विनंती की आपण या प्रकाशन शॉल.
शिक्षण प्रसारक मंडळाचे महिला कला महाविद्यालय व BCA महिला महाविद्यालय या प्रमुख मंडळ वुमन्स कॉलेज आयोजित पर्यावरण बदल व तापमान स्थिती या चर्चासत्र कॉन्फरन्सच्या प्रसंगी उपस्थित असलेले या संस्थेचे संस्थापक पंकज भारसाकळेजी, तसेच व्यासपीठावर अनेक वर्ष असे सतीश पाटीलजी, भोगावकरजी, डॉक्टर साईनाथ वनवारजी, डॉक्टर पल्लवी भावसारजी, श्रीनिवास उद्याजी, इकडे उपस्थित सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, बंधू भगिनींनो आणि आजच्या या ग्लोबल वॉर्मिंगच्या उपक्रम आणि वहिनी पंकज मिसेस भारसाकळे आणि चिरंजीव कुठे गेले? उपस्थित सर्व आजच्या या विद्यार्थी आणि प्राध्यापक, शिक्षक वर्ग सगळे, अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आज ही त्यासाठी अतिशय गरजेची गरज आहे. म्हणजे विषय असा आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की जगभरामध्ये पोल्युशनमुळे अनेक गोष्टी घडतायत. आज अतिवृष्टीचा उल्लेख झाला प्रास्ताविकमध्ये, अतिवृष्टी पण त्याचाच एक भाग आहे. पर्यावरणावर आपण कंट्रोल ठेवत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अनेक विषयावर आपण आज काम करत आहोत. जसं आज आपण प्लांटेशनवर काम करतोय, करोडो झाडं आपण दरवर्षी पावसाळा आला की लावतो, कारण की आपलं टेम्परेचर कमी झालं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे आज नवीन नवीन मोठे मोठे उद्योग येतात आणि उद्योग आला की थोडं बहुत पोल्युशन हे वाढत असते, पण त्याला मात करण्याकरता आपल्याला काय करायला पाहिजे तर झाडं लावली पाहिजे. आपण झाडं लावतोय. त्याच्यानंतर आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा संकल्प सोलरायझेशनवर. काय सोलरायझेशनवर? तर सोलरायझेशनवर दर्शन करतील. पण मी आपल्याला हे सांगतो की आज 5 लाख पंप शेतकऱ्यांना दिलेत आणि अजून 5 लाख पंप देणार आहे. आपला उद्देश काय की शेतकऱ्याला पोल्युशन फ्री. आज सोलार लावल्यावर तिकडे नंतर पूर्वी मोठा मोठा आणि तो धूर सगळ्याला त्रास देतोय. पण आपण आता सोलरायझेशन जवळजवळ 5 लाख पंप लावले, 5 लाख अजून पंप पुढच्या. आज 78,000ची सबसिडी सरकार देते. का देते? प्रत्येकाने आपल्या घरावर सोलार लावावं. त्यामागचा उद्देश काय? जेव्हा आत्ताच ग्लोबल इकॉनॉमीचा विषय झाला, आज आपण 5व्या स्थानावर आलो, आपण एका काळी 11 स्थानावर होतो आणि we want to go on first number. एक नंबरवर आपल्याला जायचं असेल तर आपला जो इम्पोर्टवर पैसा खर्च होतो तो कशावर होतो? कोळसा खरेदी आणि फ्युअल, पेट्रोल, डिझेल खरेदीमध्ये. आणि हे कधी थांबेल? तुम्ही जर सोलरायझेशन केलं तर आपल्याला जी आज वीज निर्मिती, जे वीज निर्मितीचे प्रकल्प आहेत तिकडे कोळसा लागतो, तिकडे फ्युअल डिझेल लागते, पेट्रोल लागते आणि पोल्युशन फ्री आपली कंट्री राहील. आपल्या सगळ्यांचं स्वास्थ्य त्याला जबाबदार आहे. आज आपलं स्वास्थ्य आपण सकाळी का वॉकला जातो, काय गार्डनमध्ये जातो? कारण की तिकडे आज आपण तर याच्यात आपल्या सगळ्यांना आज पोल्युशन फ्री हे करायचं असेल तर सोलरायझेशन हे माझ्याकडे खाते म्हणून सांगलेलो. पंकज भाऊ, आम्ही 78,000 रुपये प्रत्येकाला आज सबसिडी देतोय आणि आमची इच्छा असं आहे आणि ही सबसिडी हे 5 वर्षात तुमचं जी काय कॉस्ट तुम्ही रिकवर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती सगळी फ्री होते. की तो म्हणला, साहब आपने सरकार ने बंदी की. पाटील सर काय होतं माहिती का? पण ते काय आहे, कारण प्लास्टिकमुळे पोल्युशन हे वाढते. आज पुस्तक अतिशय त्यांनी सुंदर पुस्तक लिहिले, नक्कीच मी त्याचा अभ्यास करीन, वाचीन. पण मी या ठिकाणी आज आमचे मित्र पंकज भारसाकळे, त्यांच्या पूर्ण टीमचं, त्यांच्या पूर्ण कॉलेजच्या संस्थेचं खूप खूप अभिनंदन करणार आहे की एक अतिशय चांगला हा उपक्रम, पर्यावरणावर मात कशी करायची, पर्यावरणासाठी आपण काय करायला पाहिजे आणि पर्यावरणाच्या स्थिती काय, पाटील साहेब आणि बाकी वक्ते आपल्याला मार्गदर्शन करतील. मला थोडंसं आमचं काय असतं, शनिवार रविवारी सर लय कार्यक्रम असतात आणि आम्हाला जावं लागते, म्हणून मी पंकज भाऊंची परमिशन घेतली, म्हणजे येतो मी, उद्घाटन करतो, शुभेच्छा देतो आणि जाईन. बाकी पुढच्या वेळेस नक्कीच वेळ काढून येईल. पण ह्या ठिकाणी मी आजचा हा जो उपक्रम घेतला आहे त्याबद्दल सगळ्यांचं, पंकज भारसाकळे आणि त्यांच्या पूर्ण टीमचं आणि त्यांच्या कॉलेजच्या सगळ्या सदस्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की हा अतिशय महत्त्वाचा विषय, ग्लोबल वॉर्मिंग जे आपण म्हणतो त्याच्यासाठी पर्यावरण हे अतिशय महत्त्वाचा विषय आहे. त्या विषयावर आपण आज इकडे चर्चा ठेवलेली आहे. सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की जे काय मार्गदर्शन आपल्याला मिळेल ते आपण सगळ्यांनी ते मार्गदर्शनवर अभ्यास करावा आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या आयुष्याच्या याच्यामध्ये त्याच्यावर अभ्यास करून आपण सगळेजण काम कराल हीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा असं मी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन मी थांबतो.